Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade fifteen YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ काढण्यामागचं कारण असं काही नाही आहे, तर आज माझ्या येणार आहेत नंदा घरी जेवायला. म्हणजे हर्षूची फू खूप दिवसापासून फरमाईश होती, मम्मा अगस्त्यला बोलव, प्रियांशला बोलव, म्हणजे खूप म्हणजे खूप आधीपासून तो त्यांना पण म्हणत होता आमच्या घरी या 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 या. सो फायनली त्या आलेल्या आहेत त्यांच्या मम्मीकडे. तर मी म्हटलं या जेवायला, मी स्वयंपाक करते. सो त्या आज येणार आहेत आमच्याकडे. तर बघूयात कायशा गप्पा शप्पा होतील आणि बऱ्याच काहीसा आमची मज्जा मस्ती तुम्हाला दाखवते. सो कंटिन्यू करा ब्लॉग आणि स्किप करू नका, नक्की ब्लॉग बघा शेवटपर्यंत, काय मज्जा करणार आहोत ते वगैरे. चलो कंटिन्यू करा, मी आता स्वयंपाकाला लागतीये. पिल्ले बघा काय करते ते तुम्हाला दाखवते मी. पिल्लांना what are you doing? हा बघा काय करताय आणि हा बघा करताय. ह्याला आता ना झोप आली होती आणि त्याला मी आता दूध वगैरे दिलं तर तर स्ट्रॉंग झाला. आणि पिल्लू माझ्या दुपारी पडलंय सायकलवरून, तर त्याला थोडंसं लागलंय, टेंगूळ आलं इकडे. आणि हे माझं पिल्लू दूध पिलेलं आहे, ॲक्शन करताय. आणि ट्युशनवरून आले, उद्या त्याची टेस्ट आहे. So you can do homework please.
ऐकायला नाही आलं.
ऐकायला नाही आलं. आणि टी व्ही कोणी बंद केला आता? चालू होता तो.
हा चालूच नव्हता, बंद होता पहिल्यापासूनच.
तर गाईज पहिले सगळे जे दुपारी भांडी धुतले होते वगैरे ते क्लीन करून म्हणजे ठेवून देते, म्हणजे स्वयंपाकाला पटापट भांडी सापडतात सगळे. सो सगळी भांडी पहिले पुसून मस्तपैकी ट्रॉलीमध्ये ॲड करून टाकते, त्यानंतर मी लागते स्वयंपाकाला. आणि आफ्टर that तुम्ही बघू शकता की मेनू काय असणार आहे ऑल. तर कंटिन्यू करा तुम्ही, मी दाखवतेच तुम्हाला कसं कसं काय काय पुढे काय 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 काय. चलो कंटिन्यू करा. तर काहीच इकडे प्रियांश, अगस्त्य आणि त्यांची मम्मा वगैरे त्यांना घेऊन आली होती. सर ते आले होते लोक. हर्षची बघा किती स्माईल, किती खुश झाला आहे. आणि त्यानंतर त्यांनी जी गाणी मोठ्याने लावली होती आणि ह्या दोघांचे डान्स बघतानाच झाले होते यांना. आणि खूप सारी चौघांनी मस्ती केली, कारण की दक्ष हर्षला फार आवडतात घरी कोणी आलं की. मग खूप सारी मस्ती त्यांची चालू होती, गाणी वेगवेगळी लावणं चालू होतं. आणि हा व्हिडिओ दक्षने काढला, त्यामुळे तो डान्स करता करता इतका सारा हलत होता व्हिडिओ. सो तरी पण मी टाकला एन्जॉय त्यांचा बघण्यासाठी तुम्हाला. सो खूप सारा हर्षूने तर फुल एन्जॉय केला, दक्षने पण खूप एन्जॉय केला आणि अगस्त्य प्रियांश तर विचारूच नका, ते या दोघांनी इतकंच मज्जा करत होते.
मम्मा तो काही आता आमच्या घरी आलेला प्रियांश आणि अगस्त्य, आणि आम्ही पार्टी करतो आणि त्याच्यासोबत आलेली प्रियांशची मम्मा आणि ना छकुली आतू. आणि ती इथं जेवल्यानंतर जाणार आहे.
तुम्हाला काहीतरी दाखवा. अगस्त्य नाचा अगस्त्य नाचा.
हाय बेबी
मग काय काय कोण आहे तुझा कोण लागते?
कोमल ए ए ये या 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 या.
तर गाईज इकडे माझी आमची चालली होती स्वयंपाकाची तयारी. तर एकीकडे चिकन फोडणीला टाकून सुक्याची मी तयारी करत होते. नाणी इकडे घावणे काढीत होत्या आणि या किचनमध्ये आम्ही असल्यामुळे या गप्पा मारत होत्या किचनमध्येच येऊन की काय काय वगैरे असंच म्हणजे नॉर्मली आपल्या गप्पा.
गाईज एक चिकन करायला, एक घावणे करायला आणि पिंकी पिऊ गप्पा मारायला, कंपनी द्यायला त्यांना. सो गाईज आणि ही इकडे बघा काय काम करत नाही.
गौरी वहिनी, हा कांदा बारीक कशाला उभा चिरकी.
हॅलो गाईज, नको घेऊ.
ए बघ ते लोकं काय करते.
सो मी काहीच करत नाहीये. सो मी खाणार आहे फक्त.
सोमी कसलं सोमीच्या घरात त्यांच्या
एका घरातून पाचशे का?
हा.
इकडे अगस्त्य आहे ना इतकी ताकद लावत होता का माहिती आहे का, ते जे लाईटचे बोर्ड आहेत ना त्यामध्ये बटनमध्ये बोट घालण्यासाठी. आणि दक्षाला म्हणत होता की नको घालू, पण दक्षला ऐकत नव्हता. इतका फोर्स लावून तर दक्षला म्हणत होता की बाजूला हो बाजूला हो असं चालू होतं. आणि इकडे आमचा प्रियांश बाबा जेव जेवण करत होता मोबाईल बघून.
मोबाईल नाही बघायचा काय रे. तर गाईज मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. स्वयंपाक तर रेडी आहे आणि घावणं काढीत आहे. ही आमची मैफिल इकडे बसलेली आहे. हा खाली तोंड धुवून ये, तोंड धुवून ये जा. तिकडे मुलांचं जेवण चाललेलं आहे, बघू शकता तुम्ही. अगस्त मिटुकलं छान जेवण करून छान खेळत. हाय करा अगस्त्य, हाय करा, हाय करा, हाय ते हाय. अरे डमऱ्या हाय पडलं माझं पिल्लू. आणि अगस्त्य दक्ष प्लेट ओढतोय. सो दक्ष इकडे बसले आज जेवायला पहिल्यांदा. असे हाय या जेवायला.
हाय या जेवायला हर्षने चिकन
हम्म
हे कसं झालंय जेवण
मस्त झालं, छान झाले चिकन घावणे.
अगस्त्य? जेवण कसं झालंय?
छान छान. First class.
हा.
छान छान कर. झुंबर.
झोपते.
एवढा त्रास होतो.
यो जोर से जोर से और जोर से.
कोणत्या?
तर गाईज हर्षू खूप रडतोय.
जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे गप्पांची मैफिल बसली सगळ्यांची. सगळे गप्पा मारत बसले होते आणि म्हणजे
काय कुठलं पाणी? No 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 no.
सगळे जेवले आणि जागा सोडली.
बिचारे छकुली भांडी घासत होती. हर्षू रडत असल्यामुळे तिला घासायला लागली, पण हर्षू शांत झाल्यानंतर मी तिला स्टॉप केलं की मी घासते म्हणून. मग ती बाजूला झाली कारण तिलाही बरं नव्हतं. सो त्यानंतर मी घासली भांडी. <clears throat> आमच्यामध्ये गप्पांमध्ये ॲक्टिव्ह असणारा माणूस, <laughs>
माझा नवीन फोन आहे.
नुसती मस्ती करणारा माणूस घरामध्ये, नुसते जोक्स आणि कमेंट्स पास करणारा.
तुटलेली स्क्रीन लागली मग.
ए ना,
काळा घेवडा, राजमा, परत हे वांगी विंगी सगळं आणि हे पण ते सुक भूमी ते पण ए गौरी.
कळू दे की काय काय खाते. दिलं तर मज्जा मग मी हा, कडक वाजवते माझं पिल्लू.
बाबा.
ते बघ, माणूस जे करन ना तेच करायचं.
बाबा तुझं.
अरे बॉडी उरली का तुला? पनियल बिनियल काढून पूजा तू जाणार आहे ना?
नाही नाही, स्वप्न देणार.
नाही बा, नाही.
उद्या प्रॉमिस, उद्या येणार, उद्या पूजा.
नाही नाही, एकदा.
कोणाचं
बॉडी लोशन खाल्लं.
नाही.
बिंदास खा, बिंदास.
ते सात एकर ते
ऐ, अगस्त्य खावा.
बसली इथं.
इकडे हर्षू दक्षिणा जेवण झाल्यानंतर त्या निघाल्या होत्या बऱ्याच वेळाने. तर हर्ष दक्षिणा जाऊन देत नव्हते, कारण त्यांची इच्छा होती की त्यांनी इकडेच राहावं. पण अं, त्या म्हटल्या की नको म्हणून, सगळ्या बाळांची औषधं वगैरे वगैरे त्यांचे कपडे तिकडेच आहेत म्हणून त्या राहिल्या. <laughs> नेक्स्ट डे येतो म्हटल्या. सो दक्ष हर्षूने खूप फोर्स केला की नको येऊ, नको ये, नको जाऊ, नको जाऊ. पूर्ण दरवाजा ओपनच करून देत नव्हते. फायनली हर्षू दक्षू खूप रडले तरी हे लोक गेले. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे दक्ष पण तिकडे झोपायला गेला आणि हर्षू खूप रडल्यानंतर की दादूला का पाठवलं, पण म्हटलं च जाऊ देत दक्षला, त्यांची इच्छा होती इकडे राहावं, पण दक्ष त्या राहिला नाही म्हणून दक्ष तिकडे गेला.
अकरा वाजून तेहतीस मिनिटं.
तर गाईज, नेक्स्ट डे मॉर्निंगला आहे ना, अ, पूजा म्हणजे माझी ननंद, तिचे मिस्टर गेलेले आहेत केदारनाथला. सो त्यांचं त्यांनी आम्हाला केदारनाथला तिथे पोचल्यानंतर दर्शन लाईव्ह कॉलवरती दाखवलं. सो तुम्ही पण लोकांनी दर्शन घ्या, आम्ही ऑनलाईनच घेतलं. तर ते पोचलेले होते तिथं आणि आम्हाला लाईव्ह दर्शन देत होतं, तर आम्ही सगळ्यांनी लाईव्ह दर्शन घेतलं. असंच तुमचं तुमचं आमच्या ब्लॉगवरती प्रेम असू देत आणि असंच कीप सपोर्टिंग करा आणि thank you for watching, bye bye. आम्ही सगळ्यांनी लाईव्ह दर्शन घेतलं, तुम्ही पण माझ्या मोबाईलमधून केदारनाथचं दर्शन घेऊ शकता. सो भेटूयात पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत बाय बाय.